चला, पाणीपुरी खायला रेडी का?
Ready.
One of the best panipuri आम्हाला जे आवडते, बरोबर आहे.
कुठून रस्त्यावरून शोधत होतो आपण.
मुंबई गोवा हायवे मधली सर्वात बेस्ट पाणीपुरी असेल तर ह्यांची असेल. अ, आपका नाम क्या है?
आनंद उदय कैलाश पाणीपुरी.
और ये लोकेशन क्या है? इंदापूर एस टी स्टँड. ते बघा, इंदापूर एस टी स्टँड तिथे आहे, त्याच्या जस्ट समोर आहे.
हा, घ्या तुम्ही घ्या तुम्ही घ्या.
टेस्ट करून बघ. मला ह्यांची मिक्स पाणीपुरी भरपूर आवडते. हा जो ह्यांचं पाणी आहे, ये आप खुद बना दो पानी?
यस.
अ, किस चीज़ का पानी है ये?
कौन सा पानी ये? तीखा पानी है, मीठा पानी, खजूर.
मीठा पा मीठा पानी, खजूर का पानी.
खजूर इमली का पानी.
येस. आणि पाणीपुरी तीस रुपयाला आहे, पण एकदम सुंदर आहे, एकदम छान, एकदम मस्त.
एकदम छान आहे.
म्हणजे मला आवडते आणि आम्ही ह्याची गॅरंटी देतो या पाणीपुरीची.
आम्ही नेहमी मुंबईला जाताना इथे थांबतोच, म्हणजे आता बऱ्याच वेळा नाही भेटले ते.
ह्यांचं ह्यांचं ह्यांचा स्पॉट टाकतो आम्ही.
हा.
हे कुठे आहे, हे कुठे आहे ते सांग.
अभी छुट्टी नाही लोगे ना? इंदापूर एस टी स्टँडच्या समोर. नाव काय आहे? न्यू कैलास भेल पकौडी सेंटर. आपके पास क्या क्या मिलता है और?
पाणीपुरी, शेवपुरी, दही.
इकडे लिहिलं आहे बघा, शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, रगडापुरी, न्यू कैलाश भेलपुरी सेंटर.
हे एकदम मस्त आहे, बरोबर टेस्टी आहे.
मी यांच्यासमोर सांगतो, देखो हम लोग रत्नागिरी टू मुंबई हमेशा जाते ना, सबसे बेस्ट पाणीपुरी इधर मिलता है.
हा,
आम्ही वाटत बघत होतो कधी हा भेटतो आणि कधी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. चार पाच आम्ही पास केला, पण आम्हाला कधी हा दिसला नव्हता. हा सुट्टीवर गेला होता, तो आत्ता आलाय.
आता शोधत शोधत आपण आलो.
तुम्ही याची पाणीपुरी खाऊन बघा आणि मग आम्हाला कमेंट करून सांगा जर कोण आला इकडे तर. आम्ही नेहमी इकडे थांबतो, नेहमी म्हणजे नेहमी. ठीक आहे, खा. कुठे गेला पाणीपुरीवाला? पाणीपुरीवाल्याचा स्टॉल बघा आणि लोकेशन बघा माझ्या पाठी अ, Indapur Indapur S T bus stand आहे माझ्या पाठी. आणि माझी गाडी पण बघा, आपली गाडी तिकडे आहे. आणि आपण काजल कितींदा इकडे स्टॉप घेतला सांग?
बऱ्याच वेळा स्टार्टिंगला तीन चार वेळा खाल्लं, त्यानंतर अं, पाच सहा वेळा राऊंड खाल्ली.
आता आम्हाला पुढे हॉटेलमध्ये जायचं आहे म्हणून आम्ही इकडे जास्त खात नाही, नाही तर आम्ही चार प्लेट पार्सल घेणार होतो.
हा हा.
आम्हाला कशा पुढे पण ब्लॉगिंग करायची आहे ना. पण मी या पाणीपुरीला असं थम्सअप देतोय की आम्हाला भरपूर आवडलं.
अभी क्या बना रहे हो? दहीपुरी. आम्ही दोन प्लेट पाणीपुरी खाल्ली, मी एक आणि मम्मीने एक, आणि काजलनी शेअरिंग केली, बरोबर. माझं कसं आवडतं दहीपुरी आहे तर सब पानी कौन कौन सा है? मीठा पानी, तीखा पानी और ये
टिक्का चटनी, टिक्का चटनी पुदीना,
कौन सा चटनी? तीखा चटनी. और ये किस चीज़ का चटनी है?
ये पुदीना और मसाला का रहता है, पुदीना कोथिंबीर.
पुदीना मसाला. ये मुंबई गोवा हायवे आहे ना सामने जो अपना? हे बघा, हा आहे तो मुंबई गोवा हायवे आहे आपल्या समोर आणि तिथे एस टी स्टँड आहे बघा.
हा, आमच्या घरी येत असेल ना तर इकडे जरूर या खायला.
हा, होम होमस्टेला गाडीने येत असाल तर या.
टिक्का बनाओ सर, गोड मीडियम
मीडियम, हा, मिठा मिठा और थोडासा तिखा, एकदम कम तिखा. ही चटणी मला भरपूर आवडली ह्याची, ही एकदम सुंदर चटणी. सिर्फ खजूर है उसमें? सिक्रेट आहे, सिक्रेट.
रेट आहे.
असलं पण पाहिजे, बरोबर आहे. आणि हे तो तिखा पाणी टाकलं. हे बनवतोय ते तर बघालच, पण त्याऐवजी तुम्ही कधीतरी टेस्ट करून बघा ह्याची पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी. आणि जिथे चांगलं असेल तिथेच आम्ही दाखवणार, बरोबर आहे ना?
खात नाही पण आज मी चार पुऱ्या खाल्ल्या.
चांगले आहेत ना एकदम?
मस्त.
आता इथे त्यांनी आता रगडा भरला. हम्म. आणि हे दही आपलं. आणि ही दहीपुरी आपली पन्नास रुपयाची आहे ना? परत शेववर त्यांनी दही टाकली का?
पचास रुपये क्वान्टिटी देना पड़ता.
काय बोलते?
पन्नास रुपयाचं तर क्वांटिटी द्यावी लागते म्हणजे.
हा, पचास रुपये तो देना पडेगा ना क्वांटिटी, बरोबर आहे. दही लगना चाहिए दहीपुरी में. हा, वरतून पण टाक, बरोबर आहे. अरे वा.
मस्त. आता याच्यावर चीज किसून टाका.
इस पानी के लिए हमारी गाडी दस बार रुकी होगी इधर.
हा.
त्याच्याबदला हा दोन वेळा भेटला, आठ वेळा नाही भेटला आम्हाला. येस, चला घ्या, गरम गरम खायला घ्या.
गरम असतं ना?
ही आमची, येस, आम्ही रिकमेंडेड के केलेली pani puri stall.
हाँ, नॉर्मल गरम है.
परत तुम्ही एकदा बघून घ्या.
या तुम्ही पण सर्वांनी खायला.
हा,
या म्हटलं तुम्ही पण सर्वांनी खायला पाणीपुरी, शेवपुरी,
येस, खाऊन बघ काजल, खा.
दहीपुरी आहे ना ही?
दहीपुरी आहे,
दहीपुरी.
गरम नाही ना? छान आहे.
दिसली का?
एकदम मस्त आहे, भारी आहे.
हम्म.
मी कधी खात नाही, एक पाणीपुरी खाते फक्त, पण इकडे मी चार पाणीपुरी खाल्ले आणि एक आता दहीपुरी खाल्ली.
दहीपुरी पण एकदम छान.
एकदम मस्त आहे.
याला दहा पैकी दहा. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आम्ही बाहेर फिरणार आणि जे जे गोष्टी चांगल्या आहेत आम्ही इथे ट्रायल शिवाय तुम्हाला सांगत नाहीये. आम्ही स्वतःहून अगोदर खाल्लेलं आहे आणि मग तुम्हाला आम्ही सांगतो इकडे.
बरोबर.
बघा, एक स्पेशल डेडिकेटेड व्हिडिओ जर ह्याच्यासाठी बनवला आहे तर काहीतरी असेल या पाणीपुरीमध्ये. तुम्हाला परत एक पुरी खाऊन दाखवतो बघा.
Hello guys, new Kailash pani puri Mumbai और गोवा हाईवे पे इंदापुर बस स्टॉप के सामने। आप खाओ, अच्छा खासा टेस्ट है, विजिट करो हमारे इधर, आओ।
येस, बघा आता त्यांनी स्वतःहून पण आपल्याला बोलवलेलं आहे.
हा.
तर या, आम्ही हायली रिकमेंड करतो तुम्हाला. तुमचा मधली प्रवास चांगला होईल, तुमचा रेस्ट पण होईल इकडे आणि पाणीपुरी चांगली पण खाता येईल.
हा.
बरोबर आहे ना? कधी कधी असं होतं की काय खाल्लं अरे पैसे देऊन पण काय खा चांगलं नाही मिळालं, पण जसे पैसा तसा इकडे माल त्याच्यापेक्षा जास्त चांगला आहे.
हा, चांगलं नाही. आणि तू चांगली चांगली शेव, आता दहीपुरी पण चांगली त्यांनी भरून दिली एकदम मस्त.
एकदम मस्त, एकदम मस्त होते, एकदम छान. आणि लोकेशन इंदापूरला आहे बघा आणि तिथे एस टी स्टँड आहे. चला तर जाऊया आपण परत.
हो.
के के डबल ई आर झालो, K double E R R K double K double E R search करो. बरोबर. त्याला काय करतोय मी, आपलं चॅनल दाखवतोय. ये हमारा चॅनल सब्सक्राइब करके तो अब अगले दो तीन दिन में आपका वीडियो आ जाएगा. देखो, हमने अभी सात घंटे पहले चला चौदह एक सौ दस हुआ ना पेमेंट. नाही तर तुम्ही म्हणाल की आम्ही इकडे फ्रीमध्ये आलो की काय. आणि यांनी बोला ना आम्ही स्वतःहून आलेलो आहे, कारण प्रोडक्ट चांगला असेल तर माणूस कसा खेचला जातो. तुम्ही या, एकदम छान मस्त. चला, न- नवीन दिवस, डे वन आमच्या टूरचा.
आज आमचा रूम
आम्ही कुठे आलो आहे, कोणता रूम घेतला आहे सर्व दाखवू, पण पहिला रूम बघा. तर इथे आहे आमचा हा क्वीन साईज बेड.
मस्त.
हाय बेड मोठा आहे. तू बस काजल एका साईडला. इथे बघा असं काही रूम आहे. ओके, मेन म्हणजे हा ए सी रूम आहे.
हो.
ए सी म्हणजे ए सी पण चालतो आम्हाला, नॉन ए सी पण चालतो, पण जर चांगला रूम मिळत असेल तर का नाही. तर इथे बघा ए सी ऑन केलेला आहे, ए सी रूम. आणि इथे बघ, हे बघ, हे मला भरपूर छान आव आवडलं गणपतीचं. हे बघ ना, फ्रेम फ्रेम
फ्रेम.
ते हा.
किती छान आहे ना.
क्यूट आहे ना एकदम.
मस्त.
तर तिकडे काय लागलं तर फोनवरती आपण ऑर्डर देऊ शकतो.
हम्म.
येस, आणि रूम छान आहे. आणि इकडे कबोर्ड आहे, कबोर्डमध्ये एक्स्ट्रा मॅट्रेसेस आणि टॉवेल बिवेल सर्व दिलेले आहेत.
हम्म.
हम्म. आणि त्यांनी इथे साबणं पण दिलेली आहेत बघा, जसं आपण देतो ना साबणं, ते घ्या आता तुम्ही साबणं दाखव.
हो तसे पण छोटे आहेत ना?
हां, एक मी वापरला आहे.
हे एकदम छोटे आहेत.
हां, आपण हां आपण असे आपण संतूर पण देतो, हे पण देतो.
आपले पण असेच आहे. हा.
ओके,
वन डे साठी मॅडम.
हा, बरोबर.
वन डेसाठी हे मेडिमिक्स ठीक आहे ते हे. ओके, तर अशी काही रूम आहेत. सर्व चार्जेस सांगूया. रूम हे कुठे कोणतं हॉटेल आहे ते पण सांगूया आपण, म्हणजे तुम्ही कधी आलात तर तुम्ही येऊ शकता.
हो. हो.
काजल, आता वॉशरूम दाखव आपलं. वॉशरूम, बाथरूम रूममध्ये अटॅच्डच आहे बघा. लाईट लावली की बघा इथे आपलं कॉमोड आहे, गिझर आहे.
हा.
तीन माणसांसाठीच, ह्याच्यावरती नाही, ह्याच्यावरती नाही राहू शकत ह्याच्यात तुम्ही एक दोन तीनच व्यक्ती ह्या रूममध्ये राहू शकता.
हा, ह्याच्यावरती नाही राहू शकत. हा, आणि आपण कसं आपलं त- तीन माणसं पण एका रूम मध्ये राहू शकतात, पाच माणसं पण राहू शकतात.
तर आपण तीन होतं. हां हां, पण आपण ह्या रूमबद्दल सांगतो ना आता पहिलं.
असे आपले रूम आहेत. हा. हा.
आणि टी व्ही पण आहे, पण आम्ही टी व्ही व्ही नंतर आता जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, ते दाखवूया तुम्हाला.
होय. हा.
आता आपण आपल्या सर्व व्ह्युअर्सला माहिती देऊया की आपण राहिलो कुठे. आपण हे लोकेशन आहे वाशीमध्ये, हॉटेलचं नाव आहे हॉटेल गोल्डन स्यूट्स. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. अं, तुम्हाला प्राइजेस सांगतो. अं, ह्या रूमचे प्राइजेस आहे ए अठराशे रुपये ते बावीसशे रुपये, डिपेंड की तुम्ही कोणते दिवस चूज करताय. आणि तुम्हाला एक टिप देतो, अं, हॉटेलचं नाव टाकायचं आणि ते ऑनलाईन सर्च करायचे आणि ऑनलाईनमध्ये वेगवेगळे वेबसाईट्स येतात, सर्व वेगवेगळे वेबसाईट जे बुकिंग करतात, त्याच्यामध्ये लोवेस्ट टू लोवेस्ट पर्यंत पण एक अमाऊंट असते, त्याच्यातून पण तुम्ही बुकिंग करू शकता. फॉर एक्झाम्पल, हा रूम तुम्हाला चौदाला चौदाशेला मिळू शकतो, हा रूम तुम्हाला अठराशेला मिळू शकतो, हा रूम तुम्हाला दोन हजारला मिळू शकतो.
हा.
असं तुम्हाला मी आता लाईव्ह डेमो दाखवतो बघा. इथे आपली ऑर्डर आपण जे मागवलं होतं ना जेवणाचं, ते इथे बघा. तुम्ही वेगवेगळे डेट्सला वेगवेगळे प्राइजेस बघा. आजच्या डेटला बघा सतराशे सोळा सतराशे रुपये आहेत. तर ते कोणकोणत्या डेटला बघा, तीन हजार पण आहेत तेरा तारखेला बघ, बरोबर. वीस तारखेला तीन हजार आहे, एकवीसला एकोणीसशे आहेत. तर डेटप्रमाणे ते रेट्स असतात रूमचे.
हा.
चला हे बघा जेवण आलेलं आहे.
आपलं जेवण आलं.
आणि तुम्हाला एक सांगतो, आता नवीन ठिकाणी आलं की कसं नवीन नवीन ट्राय केला पाहिजे, नवीन ट्राय केला पाहिजे, बरोबर.
टेबलावर ठेव. होय.
तर ह्याचा ऑफर काय होतं माहिती आहे का, पाचशे रुपयात तीन माणसांचं मील, म्हणजे पाचशे रुपयात तीन माणसांचं जेवण.
हा.
तुम्ही व्हेज पण घ्या, नॉनव्हेज पण घ्या, काही घ्या.
हा.
तर मम्मीसाठी व्हेज, काजल पण आज व्हेजच खाणार आहे आणि मी नॉनव्हेज.
काही घ्या.
तिथे तीन डिशेस मागवलेत बघा.
हा.
आता काय काय आहे, त्याचे नाव काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. हॉटेलचं नाव सांगितलं मी, वाशी लोकेशनला का घेतलं ते पण मी तुम्हाला सांगतो.
हा.
इथून कसं काजलचं माहेर पण जवळ आहे, <clears throat> इथे आम्ही ताईकडे पण जाऊ शकतो, म्हणजे ह्याची कनेक्टिव्हिटी आहे ह्याला, बरोबर.
घर होय.
आणि हेच आता ह्याच्या पुढे दर दिवशी आम्ही हॉटेल्स चेंज करणार, वेगवेगळ्या लोकेशन्सला जाणार आहे. म्हणून तुम्ही ब्लॉग्स बघत राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा. जर सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला व्हिडिओ दिसणार, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ दिसणार नाही. मग म्हणू नका की shubhangi चे व्हिडिओ तुम्हाला दिसत नाही. हॉटेलचे नाव, रेट पण तुम्हाला का सांगतोय, तुम्हाला एक ह्याची टिप देतो. ऑनलाईन करा तो हा रूम तुम्ही चौदाशेला पण घ्याल, हा रूम तुम्ही पंधराशेला पण घ्या तीन माणसांना.
हा.
जर त्याच्यात तुम्ही दोन माणसं असाल तर हजार बाराशे, डिपेंड की तुम्ही किती, अ, कोणकोणत्या वेबसाईटला ना पहिल्या बुकिंगची ऑफर्स असते. अ, जर स्टे जर विचारला तर मी ह्याला गुड देईल. एक गुड असतं, एक व्हेरी गुड असतं, एक एक्सेलंट असतं.
हा. हम्म.
एक्सेलंटचे जर पैसे आहेत ना तर मी एक्सेलंट कुठे बोलणार, म्हणजे बोलतात ना जैसा जैसा माल वैसा, जैसा पैसा वैसा माल.
हम्म. होय.
तसं रूम एकदम सफिशियंट आहे, एसी आहे, चालतोय व्यवस्थित, टीव्ही आहे, म्हणजे जे काय गोष्टी दिलेल्या ते चालतात.
हम्म.
ठीक आहे, आता आपण इकडे जेवण बघूया आपलं. इथे काय आलेलं आहे?
काय मागवलेलं ते?
हा, इथे तुम्हाला नाव सांगतो. व्हेजमध्ये बघा इथे काय लिहिलंय, एक आहे smoke that ball, smoke that bowl,
हा, हे हे आहे ते.
हा हा.
smoke that bowl. हे बघ इकडे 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 टेबल इकडे इकडे.
ते ते- तिकडे तिकडेच बोल, इकडे करा पोळी.
ठीक आहे. आणि हे मागवलेलं आहे आपण अं, पनीर टिक्का मसाला थाली.
हा. हा.
ओके, तर पनीर टिक्का मसाला थाली आलेले आहे. तर हे बघा, हे माझं आहे बघा चिकन बाउल, किती सुंदर वाटतं बघा.
हा.
वाव, दिसायला तर एक नंबर वाटतं जेवण. वाव, मस्त एकदम आउटस्टँडिंग वाटतं आणि कॉन्सेप्ट काहीतरी वेगळं.
खूप मस्त वाटतंय. वेगळं. हा.
सोबतच या या वाशीच्या या हॉटेलमध्ये अजून कोणकोणते रूम आहेत, अजून एक मोठा रूम आहे आणि डॉर्मेटरी सुद्धा आहे. ते किती रुपयाला आहे आणि ते कसं दिसतं ते पण मी तुम्हाला सर्व दाखवतो जेवल्यावरती किंवा उद्या दाखवतो.
हा.
ओके, आणि आम्ही फक्त हा वन नाईटसाठी बुक वन नाईट स्टेसाठी बुकिंग केलंय. आमचं चेक इन बारा वाजता दुपारी होतं, पण आम्ही इथे आलो रात्री साडे नऊ वाजता, म्हणजे आत्ताच आलो आम्ही, आत्ताच रत्नागिरीवरून निघालो.
आत्ता आलो.
किती वाजता आम्ही? अं, स- एक दीड एक किंवा एक वीसला, एक वीसला निघालो.
एकवीस एकवीस ला.
इथे मुंबईला वाशीला बरोबर आम्ही नऊ चाळीसला नऊ तीसला या रे- हॉटेलमध्ये आम्ही पोहोचलो.
हा, तरी आम्ही मध्ये कुठेच थांबलो नाही, फक्त एकदा सीएनजी भरायला थांबलो.
एकदा सीएनजी भरायला थांबलो तेवढंच, कारण घरून आम्ही चपाती भाजी घेतली होती, ते आम्ही खाल्ली.
हा.
आणि आता अ, हॉटेलमध्ये आलो आणि हे उद्या मी चेकआउट करणार आहे. आणि उद्या कुठे जातोय ते पण तुमच्यासाठी सरप्राईज आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला व्हिडिओ दिसणार. ओके, आणि हे सर्व गोष्टी बघा काय काय आम्ही एन्जॉय करतो ते सर्व आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि उद्या ह्याच्यापेक्षा चला हिंट देतो, ह्याच्यापेक्षा ट्रिपल अमाऊंटचा तो रेस्ट डबल किंवा ट्रिपल अमाऊंटमध्ये तो हॉटेल आहे. एकदम सुंदर आहे, एकदम छान आहे. आम्ही आजसाठी का बुक केलं, कारण आमचे फक्त नाईट स्टे होतं, तर नाईट स्टेसाठी एकदम पण जास्त घेऊन काय फायदा, बरोबर आहे ना. शेवटी रात्री येणार आणि उद्या सकाळी चेकआउट करणार. आता आम्ही जेवतो आणि काय अजून माहिती असेल तर तुम्हाला आम्ही ब्लॉग्समध्ये देतो.
तर इथे दोन माणसं झोपतील, तिथे दोन माणसं. हे बघा, मध्ये बसायला डायनिंग आणि तिथे दोन माणसं. सहा माणसं तर सहा सात माणसं तर आरामात झोपतील बघा. वा, हे ह्यांचं सर्वात मोठा स्यूट रूम बघा. सात ते आठ हजाराला हा रूम पडेल आपल्याला. एक एक चमचा खाऊन दाखव काजल पनीरचं तुमचं, पनीर आणि राईस.
भाजी पण खाऊन टाका.
चमच्यामध्ये येत नाही.
चला, राईस बॉल खायला मजा आहे असं.
हम्म.
छान आहे. येस.
मस्त आहे.
चला, आता बरोबर सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि इथे आम्ही आता चेकआउट करतो. पूर्ण रूम एकदम छान होतं, व्यवस्थित होतं. आता आम्ही झोपलो पण, कारण आम्ही दमलो पण होतो.
झोप पण चांगली आली. हो.
आता आम्ही चाललो सेकंड स्टेसाठी. एकदम सुंदर आहे, न्यू आहे, जवळपासच आहे, मुंबईमध्येच आहे, आतमध्येच. प्राइसिंग सकट सर्व इन्फॉर्मेशन देईल, पण ते उद्याच्या ब्लॉगमध्ये. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि आता जे उद्या रेसॉर्ट, आज जे आम्ही रेसॉर्टला जाणार आहे ते आम्ही दाखवू ना, त्याच्यात तुम्ही पण जाल, तुम्हाला पण आवडेल. आता सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, बाय, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.